नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज आपण या सेशनमध्ये खूप छोटीशी गोष्ट आहे, खूप छोटीशी, पण त्याचे अर्थ खूप वेगवेगळे होतात. बघा, तुम्हाला सांगतो कसं. साधा S आणि Apostrophe ' S मधील फरक. बघा, आपण S लावतो पण त्या S लावण्याला पण एक नियम आहे आणि त्यांचे अर्थही चेंज होतात. बघा कसं, आता तुम्हाला ह्या दोन्हींचा मी तुम्हाला एक्सप्लेनेशन करणार आहे. तुम्ही लेक्चर पूर्णपणे शेवटपर्यंत पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल हे जे काही नियम आहेत. हे जसं बोलताना बोलताना जर हे तुम्हाला काय लक्षात येणार नाही, पण ज्यावेळेस तुम्ही लिहिणार त्यावेळेस त्याचा ॲक्युरेट तुम्हाला वापर करता आला पाहिजे, तरच मग तुमचं इंग्रजीवर हे खूप चांगलं कमांड असू शकतं, नाहीतर मान्यता नाही. बघा, तुम्हाला साधा S म्हणजे फक्त S आणि एक असतो Apostrophe याला S, ह्या दोघांमधला फरक आहे तेच आपल्याला समजून घ्यायचंय. बघा बघा फॉर एक्झाम्पल the Patil, आता ह्याला काय केलंय आपण, Apostrophe ' S लावलाय, म्हणजे काय, the Patils. दोघांचा उच्चार सेमच असतो हे लक्षात ठेवायचंय. The Patils, आता ह्याचा अर्थ काय, ह्याचा अर्थ आहे पाटलांचे घर. काय काय, पाटलांचे घर. आपण म्हणतो ना गावात गेल्यानंतर, अरे पाटील साहेबांचं घर कुठे आहे की नाही, अमुक अमुक ह्या यांचं घर कुठे आहे, है की नाही. मग त्यामुळे तुम्हाला पाटील्स म्हणजे Apostrophe ' S लावले का होणार की ह्यांचं घर म्हणजे पाटलांचं घर. ओके, असा त्याचा अर्थ होतो. आता त्याच्यानंतर बघा, आता जर आपण असा साधा S लावला, हा कुठला होता, Apostrophe वाला, आणि हा काय तुमचा साधा. ओके, मग आता याचा अर्थ काय की पाटलांचे कुटुंब. काय, पाटलांचे कुटुंब. कुटुंब म्हणजे काय की तुमची फॅमिली आणि घर वेगळं. बघा, आपण गावात गेल्यानंतर म्हणतो की अमुक साहेबांचं घर कुठे आहे, त्यावेळेस ते Apostrophe ' S आणि फक्त S लावलं की त्यांचं कुटुंब आलं लक्षात, म्हणजे त्यांची फॅमिलीतले मेंबर आले, म्हणजे पूर्ण काय आलं ते तुमचं कुटुंब. असं यावेळेस जर तुम्ही साधा S लावला त्याचा हा अर्थ होतो, आणि जर तुम्ही Apostrophe ' S लावला तर त्याचा असा होतो. हे तुम्हाला मी आडनावाचं सांगितलेलं आहे. ओके, बघा हा यातला फरक आहे. आता ह्याच्यानंतरच बघा काय नियम आहे बघून घ्या. ज्यावेळेस तुम्हाला पृथ्वी किंवा इतर ग्रह जर हे दर्शवायचे असतील त्यांना पण तुम्ही काय करू शकता, Apostrophe ' S लावू शकता. काय, Apostrophe ' S. बघा Apostrophe ' S. आता ह्याच्यामध्ये बघा The world's spelling चुकली, okay, the world's population, okay, किंवा the sun's raise म्हणजे सूर्याची किरण. ओके, म्हणजे लिहून घ्या, Apostrophe चा उपयोग पृथ्वी किंवा इतर ग्रहांच्या नावासोबत पण केला जाऊ शकतो. ओके, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतरच बघा काय आहे, वारांच्या नावासोबत म्हणजे काय तुमचे डेज, काय डेज आणि काय वजन, अंतर व कालावधी दर्शक नामासोबत तुम्ही Apostrophe S चा वापर करू शकता. काय किंवा तिथं त्यांचा वापर केला जाऊ शकतो. बघा काय आपण एक्झाम्पल घेऊन तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे लक्षात आलं तुमच्या, हे लिहून घ्या कुठं कुठं यांचा वापर करता येऊ शकतो. काय सांगितलंय, वारं, वजन, अंतर, नंतर अजून काय कालावधी दर्शक शब्द, यांच्यासाठी तुम्हाला काय वापरायचं आहे Apostrophe S. बघा माइल्स डिस्टन्स, बघा नंतर आहे काय मंडेज मॅच, मंडेज मॅच, नंतर काय आहे टुडेज, टुडेज पेपर म्हणजेच काय आजचा पेपर. त्या एसचा पण अर्थ काय चाचीचे पण होतो, आलं लक्षात. म्हणजे थोडक्यात काय असतं की त्याचं ऑफ म्हणजे टुडेज पेपर आहे की नाही, म्हणजे आजचा पेपर. मंडेज मॅच म्हणजे सोमवारची मॅच, म्हणजे इथं Apostrophe एसचा अर्थ काय होतो चा. ओके, लक्षात ठेवा, माइल्स डिस्टन्स. ओके, त्याच्यानंतर बघा, त्यानंतर ते लिहून घ्या, हे नियम मी आधी सांगितलेलं आहे. शेवटी साधा एस असलेल्या, बघा लक्षात घ्या, शेवटी साधा एस असलेल्या एकवचनी नामाचं, एकवचनी नामाची किंवा व्यक्तीच्या नावाची षष्टी, व्यक्तीच्या नावाची षष्टी फक्त Apostrophe म्हणजेच काय फक्त Apostrophe किंवा Apostrophe S लावून कोणत्याही प्रकारे केलं जाऊ शकतं. आणि त्या दोघांचे उच्चार बघा, त्यांचं मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो.
बघा लक्षात घ्या, काय डेनिज असं एक आहे. नंतर नंतर आहे तुमचं डेनिज असं हे की नाही. ह्या दोघांचा उच्चार काय आहे? सेम, म्हणजे डेनिज. ओके, दोघांचे सेम उच्चार आहेत, लक्षात ठेवायचं. असं काय त्याच्यामध्ये काय रॉकेट सायन्स नाहीये. हा लक्षात. परत एकदा मी सांगतो, हा नियम वाचतो. शेवटी साधा एस असलेला एक वचनी नामाची किंवा व्यक्तीच्या नावाची षष्टी फक्त Apostrophe, फक्त Apostrophe किंवा Apostrophe S लावून कोणत्याही प्रकारे केलं जाऊ शकतं आणि दोघांचे उच्चार मात्र डेनिजच होतं. ओके, या लक्षात. मगाशी नाही का आपण पाहिलं पाटील्स आणि पाटील्स ओळखता येत नाही ना बोलताना. आपण असं म्हणणार का Patil apostrophe S, Patil S असं म्हणणार का? नाही ना. बोलताना तुमचे सेम उच्चार होतात, पण लिहिताना तुमचा वापर वेगवेगळा आहे, हे लक्षात घ्यायचं तुम्हाला. त्यानंतरच पहा, संयुक्त नामाची षष्टी करताना शेवटच्या भागाला Apostrophe S लागतो. आता बघा संयुक्त नाम काय, sorry, my sister in law. आता हे जे शेवटचं आहे ना, ह्याला तुम्हाला एस वापरायचं आहे. माय सिस्टर इन लॉज म्हणजे माझ्या बहिणीचे काय माहेर, माहेर नाही, सासर. Okay, my sister in law's house. हम्म, हे लक्षात आलं तुमच्या? हे जे संयुक्त नाम असेल त्याला काय करायचं, शेवटचा जो शब्द असेल त्याला तुम्हाला काय वापरायचंय, Apostrophe S. आलं लक्षात? त्यानंतरचा पहा, षष्टी विभक्तीचे सर्वनाम, महत्वाचा मुद्दा. इथं तर सगळे गोंधळ घालतात. तुमच्या लक्षात आलं का? हे जे तुम्ही I, मी, माय किंवा माय ह्याच्या तर काय एस एस चा तर काय संबंधच येत नाही. इथनं बाकीचे खालचे जे आहेत अस, आवर, आवर्स. बघा हे जे आहे तिथले your, yours, हेच तर काय संबंध येत नाही. नंतर काय आहे हर, हर्स, it's. नंतर काय आहे तुमचं देअर्स. हे जे तुम्ही इथं वापरले एस एस, इथं Apostrophe कधीच येत नाही, लक्षात ठेवा. काही विद्यार्थी किंवा काही माझे विद्यार्थी मित्र तिथं Apostrophe S घेतात, येत नाही, हे क्लिअर करा तुमचं. ओके, इथं तुम्हाला Apostrophe S कधीच येत नाही, फक्त साधा एस येतो. आलं लक्षात? आता त्याच्यामध्ये एक कन्फ्युजन आहे इट्स. बघा It's. बघा, हे तुमचं काय आहे? It's possessive form, it, its. बघा, तुम्हाला त्याचं एक उत्तम उदाहरण पण देतो. A dog was wagging its tail. Okay, म्हणजे त्याची शेपूट. आता हे जे इट्स झाला हा वेगळा कन्सेप्ट आहे आणि हा वाला इट्स हा वेगळा कन्सेप्ट आहे. इथं काय केलंय? Apostrophe, म्हणजे हे काय आहे तुमचं? It is. आलं लक्षात? फरक आहे. इथं Apostrophe नाहीये, इथं Apostrophe आहे. बघा, दोघांचा उच्चार सेम आहे, कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. फक्त एवढंच आहे की इथं काय आहे, ही षष्ठी विभक्ती आहे, हे षष्ठी विभक्ती नाहीये, हे it इजचं it इजचं संक्षिप्त रूप आहे. हा लक्षात? बघा, तेवढेच ह्याच्यामध्ये महत्त्वाचे कन्सेप्ट होते मला जे वाटले ते. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय डाऊट असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असं एक छोटासा कन्सेप्ट घेऊन येऊ जो की तुम्हाला आवडेल आणि तुम्हाला त्यामध्ये तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतील. बघा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.